नमस्ते यूट्यूब फॅमिली आणि खरंच आज सर्वांचं प्रथमतः खूप खूप स्वागत. आणि आत्ता संपलेली आहे खरं दिवाळीची ती धावपळ. तर सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे की दिवाळी आपल्याला कशी गेलेली आहे. तर एका दिवसाला एक चांगलं काम द्यायचं ठरलेलं आहे आणि खूप छान वाटते फॅमिली की खरं तर आपण समाजाचं देणं लागतो आणि मला माझी ओळख निर्माण करायची होती. मीही काहीतरी करू शकते. एक गृहिणी तर आपण आहोतच, पण त्याही पलीकडे एक जग आहे, एक सुंदर असा प्लॅटफॉर्म आहे, असं थोडंसं मनाशी घट्ट ती गाठ मी बांधलेली आहे. आणि दोन हजार एकपासून हा प्रवास सुरू आहे. आज दोन हजार पंचवीस रन करते. प्रवास कोणताही प्रवास असं सुखकार आणि काय म्हणूया आपण की सरळ नसतो, पण त्या प्रवासातूनही मार्ग काढत जाणं आणि त्यातून ध्येय वेडं होणं हा थोडासा माझा प्रवास आहे. तर आज एका दिवसाला एक चांगलं काम देत असताना एक छोटी मोठी गोष्ट घडते घडते आणि प्रत्येक गोष्ट खरं तर ना व्हिडिओमधून सांगायला खूप काही आहे, पण कामानिमित्ताने पटकन व्हिडिओ बनवला जात नाही. आज खरं तर मनावर घेतलं, खूप मनाला समाधान भेटतं, खूप आनंद होतो. बाहेर पडणं किंवा कामाचं स्वरूप म्हणजे फक्त पैसा नाही, तर मला माझ्यामध्ये झालेला बदल, मला झालेलं माझ्यामध्येचं डेव्हलपिंग आणि मला शिकायला मिळालेल्या ह्या खूप साऱ्या गोष्टी, असा सर्व खरं तर जे अनुभव, चांगले वाईट अनुभव माझ्या सोबतीला आहेत, तेच मला खूप काही शिकून जात आहेत. प्रत्येक ताईला माझं सांगणं आहे की जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हा आपण फक्त ठरवून टाकलेलं असतं की समाज फार वाईट आहे, पण असं काही नाही आहे ताई. समाज फार छान आहे, खूप छान चांगली माणसं आहेत समाजामध्ये. फक्त आपण वाईट माणसांना धरून चांगल्या माणसांना आपण कधी कधी आपल्या आयुष्यात वजा करतो, पण असं काही नाही. जी वाईट लोकं आहेत त्यांच्यापासून संगती खरंच दूर राहा, बस त्यांची संगत ठेवू नका. पण चांगल्या माणसांची मात्र नेहमी जोडून राहा, त्यांच्या संपर्कात राहा, त्यांच्या वावर जिथे आहे तिथे खरं तर आपण असायला हवं. आणि त्यांच्या जेव्हा आपण सोबत असतो तेव्हा खूप काही शिकायला भेटतं. मी स्वतःचे माझे अनुभव सांगते. आज कितीतरी अधिकारी वर्ग सोबत आहेत, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मला इझिली मिळून जातं. मी जर हा विचार केला असता की खरंच बाहेर पडायला खूप डेंजर आहे, वातावरण खूप वाईट आहे, किंवा आपण एका पुरुषाशी बोलणार आहोत, एका अधिकाऱ्याशी बोलणार आहोत, तर अधिकारी खरंच आपल्याला तसं उत्तर देईल का? पण माझ्या आणि मीही तसं ते छान शेड्यूल तसं बनवलेलं आहे की आपण एका अधिकाऱ्याशी बोलत असताना किंवा एखाद्या ऑफिस किंवा एखाद्या कार्यालयात आपण व्हिजिट करत असताना आपण कोणत्या इमेजने तिथे गेलेलो आहोत, एवढं फक्त जरा थोडंसं आपण जागृत राहायचं आहे आणि आपल्या विषयाला अनुसरूनच आपण सुरुवात करायची आहे. कुठलाही त्रास होत नाही आणि कुठलाही अधिकारी उलट शब्दाने बोलत नाही, हे माझं स्वतःच मी उदाहरण सांगते. तर आजचा हा विषय, आज आपण एक काही चांगलं काय काय केलेलं आहे ते मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. आणि असंच घरकाम आणि छोटंसं माझं उमेद आम्ही ह्यांचं हे काम घेऊन एक काल जे आमचे बांधकामाचं कंस्ट्रक्शनचं काम घेतलेलं आहे, त्या साहेबांनी छोटीशी रिक्वेस्ट केली की मॅडम मला एक छोटीशी मदत हवी आहे तुमच्याकडून. तर म्हटलं सांगा, मी जमेल तशी करेन माझ्या परीने मदत. आणि मग त्यांनी सांगितलं की आम्हाला ना एक इमर्जन्सीमध्ये कामवाली ताई हवी आहे थोडंसं घरकामासाठी. तर आपल्याकडे ज्या बचत गटातील काही गरजू महिला आहेत त्यातील एखाद्या गरजू महिलेने जर मला मदत केली तर खूप छान होईल. तर कामाला लगेच लागणं होतं, कारण आपण आहोतच त्या फील्डमध्ये, आपल्याला ताईला काम द्यायचे, ताईला रोज कसा उपलब्ध होईल यासाठीच माझं काम चाललेलं असतं. मीही काही वेगळं कसं काही करत नाही. आणि मग दोन दिवस आपण वेळ घेतला, दोन दिवस साहेबांचे मेसेज आले की मॅडम काय झालं, माझ्या विषयाचा विचार करत आहात की नाही? तर म्हटलं हो साहेब. मग बऱ्याच ताईंना फोन केला, मेसेजेस केले आणि ताईंना विचारलं गेलं की असा असा विषय आहे. पण एका ताईने छान रिप्लाय दिला आणि दोनदा त्यांनी कॉलबॅक केला की मॅडम तुम्ही फोन केला होता का, विषय काय आहे? तर म्हटलं ताई असं असं आहे, आपल्याला एका घरकामासाठी आपल्याला बोलवलेलं आहे, तर आपल्याला वेळ असेल तर आपण जाऊन येऊया का? तर मग त्या तयार झाल्या, त्या म्हटल्या हो जाऊया, मी करेन, माझी तयारी आहे. आणि दोनच माणसांचं काम आहे, एक छोटंसं बाळ आहे त्यांचं चार वर्षाचं, एक दिदी आहे. तर तीही तयार झाली. मस्तपैकी सकाळची इतकी शुभ सकाळ झालेली आहे. तर ताईंना म्हणजे विनंती असेल की शुभ सकाळ हा शब्द फार म्हणजे फार खूप काही देऊन जातो. आणि मग आम्ही तिथे गेलो, यांच्या कामाचं बोलणं झालं. मलाही घाई होती, आज मला ट्रेनिंग होतं खरं तर पंचायत समिती येथे, त्याच्यामुळं मग त्यांना म्हटलं पटकन बोलून घ्या. आणि इतकी छान ओळख परिचय झाला. त्या ताई आजूबाजूच्याच अपार्टमेंटमध्ये काम करत आहेत आणि मग त्यांच्याकडून आले की हो आम्ही तुम्हाला रोज बघतो, म्हणजे त्यांना तोही आधार वाटला. आणि ताईला तिथे आनंदाची बातमी म्हणजे खूप खूप छान वाटलं मला. आणि त्याही दोघी तिघी तिघी नाही तिघींच्या चेहऱ्यावर तो आनंद होता आणि तो आनंद मी वेचते रोज आणि तोच आनंद वेचण्याचा प्रयत्न चालू असतो. आणि त्या ताईंना तुम्हाला सांगते फॅमिली तीन कामं भेटली. गेलो आम्ही एका कामासाठी आणि दोन कामं त्यांना लकीली तिथेच लागून गेली. त्याही ताई एवढ्या खुश झाल्या. आणि मग त्यांनी आम्हाला केली होती चहाची ऑफर, पण म्हटलं मी चहा घेत नाही. तर अशी मला एक एक ताई सक्षम करायची आहे. जेव्हा त्या ताईला रोजगार मिळतो ना फॅमिली, तेव्हा मला फार आनंद होतो आणि तो आनंद मी शोधत आहे. मार्केटमध्ये आपण किती पैसे जर दिले तर हा जो आनंद आहे तो भेटणार नाही. आणि एका घरात जेव्हा एक एक रुपया ताई माझी कमवत असते आणि एक एक रुपया ताई माझी साठवत असते, तर ती माझी कमाई असते. जेव्हा माझी ताईकडे इन्कम सोर्स चालू होतो ती माझी हक्काची कमाई असते आणि खूप भारी वाटतं की खरंच आजचा दिवस खूप छान गेलेला आहे. नंतर मग मस्तपैकी दिवसभर झालेलं आहे ट्रेनिंग, गाव गरिबी निर्मूलन आराखडा यावर जे आता पंचायत राज अभियान चालू आहे, मोदी साहेबांच्या अध्यक्षतेखाली. तर तेही फार छान शिकायला भेटते की गाव कसं असावं, गावाची उद्दिष्टे कशी असावीत. आणि मग असं दररोज एक मी काम देत असते. घर, मुलं, शेती आणि माझं सगळं उमेदचं काम बघून हा पर डे हे डेली रुटीन माझं चालू आहे. तर तुम्ही एवढ्या छान छान कमेंट्स करतायत आणि व्हिडिओ बघतायत, खूप छान वाटते फॅमिली. आणि अजून मला खूप शिकायचं आहे, मला खूप खूप काही अजून बघायचं आहे. हा छोटासा प्लॅटफॉर्म आहे माझ्यासाठी आणि हा प्रवास असाच चालू राहणार आहे. तर आपल्या सर्वांना कळकळीची विनंती असणार आहे की आपण व्हिडिओ पूर्ण बघा आणि छान छान कमेंट्स करा. मला नक्कीच तुमच्या कमेंट्सचा खूप मोठा आधार वाटतो आणि नेहमी तुमचं चॅनलवर स्वागत असेल.